किल्ले राजगड मराठ्यांच्या पराक्रमाचा एक साक्षीदार. गडांचा राजा आणि राजांचा गड अशी याची ओळख. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा जिंकून आपल्या स्वराज्याचं तोरण बांधलं, त्यावेळेला महाराजांची नजर पडली ती म्हणजेच या मुरंबदेवाच्या डोंगरावरती. आणि हा मुरंबदेवाचा डोंगर म्हणजेच अभेद्य असा बालेकिल्ला आणि अभेद्य असा त्याचा विस्तार हे महाराजांना त्यांच्याकडे आकर्षित करून घेतलं. तर काही कालांतराने महाराजांनी सोळाशे सत्तेचाळीसमध्ये हा मुरंबदेवाचा डोंगर जिंकला आणि याला राजगड असे नाव दिले आणि राजगडावरती अनेक सुधारणा केल्या. बघायला गेलो तर राजगड हा अभेद्य असा किल्ला होता. तर महाराजांनी या किल्ल्याला स्वराज्याची पहिली राजधानी बनवून घेतलं आणि संपूर्ण कारभार या राजगडावरूनच चालायचा. बघायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचं अर्ध आयुष्य या राजगडावरतीच गेलं. कारण का सव्वीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराज या राजगडावरती राहून गेले, म्हणूनच हा इतिहासातील एक साक्षीदार बनला आहे. कालांतराने महाराजांना राजगड सोडावा लागला, पण महाराजांना राजगड सोडावासा वाटत नव्हता. कारण का अचानक राजगडावरती कालांतराने लोकवस्ती वाढू लागली, त्याच्यानंतर भांडवल वाढू लागली, तर राजगड हा किल्ला पुरेसा पडत नव्हता. तर महाराजांची नजर गेली ती म्हणजेच रायरीच्या डोंगरावर, म्हणजेच रायगडावरती, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून घेतलं. राजगडावरती जर बघायला गेलो तर दोन मुख्य दरवाजे आपल्याला बघायला मिळतात. एक म्हणजे पाली दरवाजा आणि दुसरा म्हणजेच गुंजवणे दरवाजा, ज्यालाच आपण चोर दरवाजा म्हणतो. तर राजगडावरती अजून बघायला गेलो तर आपल्याला अभेद्य असा बालेकिल्ला बघायला मिळतो. त्याच्यानंतर राजसदर, महाराजांचा राजवाडा, त्याच्यानंतर बघायला गेलो तर पद्मावती देवीचं मंदिर, पद्मावती माची, सुवेळा माची, हत्ती प्रस्तर, हत्ती नेडे आणि संजीवनी माची, असे राजगडावरती खूप पाहण्यासारखं आहे. तर असंच काहीतरी पाहण्यासाठी मी आज निघालो राजगडावरती. पण आज आपण एकटाच नव्हतो, तर आज आपण चाललो होतो ते म्हणजेच ट्रेकर्स लोकांसोबत, म्हणजेच घाटी ट्रेकर्स, जी टी ॲडव्हेंचर. जर तुम्हाला कधी सह्याद्रीमध्ये फिरायचं झालं, जर छत्रपती शिवाजी महाराजांचे तीनशे पासष्ट किल्ले बघायचे झालेच तर नक्कीच या ग्रुपला तुम्ही जॉई जॉईन व्हा. कारण का खूप सुंदर असा ग्रुप म्हणजेच घाटी ट्रेकर्स. हे लोक आपल्याला संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले फिरवण्याचा एक त्यांचा एक हेतू आहे. तर त्या त्या ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन व्हा. तर चला बघूया आपण, ऐकूया राजगडाचा इतिहास नक्की काय आहे तो. जय शिवराय मित्रांनो, मी ऋतुदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो आपण ते म्हणजेच राजगडला आणि आज आपण ट्रेकर्स लोकांसोबत चाललो आहे, ते म्हणजेच घाटी ट्रेकर्स. एक ग्रुप आहे, त्या ग्रुपसोबत चाललो. जवळजवळ सत्तर ऐंशी जण आहेत, खूप जण आहेत. आता मी नालासोपारा स्टेशनला आहे, रात्रीचे वाजलेत नऊ वाजलेत आणि इकडे माझ्यासोबत बघताय, इकडे
चर्चगेटला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
हे बघताय आम्ही इकडून चौघ जण आहोत आणि तिकडे गेल्यानंतर आपल्याला खूप जण मिळणार आहेत. तर चला भेटू डायरेक्ट आपण दादरला आणि दादरवरून आपल्याला बस आहे, तिथून गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, तिथे खूप जण आहेत आपल्यासोबत.
चर्चगेट के लिए जलद लोकल प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है. Booking arrival nine platform number two.
तर चला इकडे बघतो आपण आता ट्रेन आले आणि आता आपण ट्रेनमध्ये जातोय. तर चला तर मित्रांनो फायनली आपण दादरला आलो आणि दादरला आल्यानंतर इकडे बघतोय आपल्याला इकडे आपली बस आली आहे आता. ही सर्व मंडळी आजची, ही सर्व पब्लिक आहे. इकडे बघा ही सर्व पब्लिक आहे आजची आपली. ट्रेकला येण्यासाठी खूप जण आहेत आज. तर इकडे बघतोय आपण गाडी आता आपली फुल झाली. इकडे बघा ही सर्व मंडळी आली आपली. आता आपल्या दोन गाड्या आहेत आणि ही एक गाडी आणि अजून एक पाठी गाडी आहे. इकडे बघा सर्व आता पब्लिक आली आपली.
उसको नींद नहीं आएगी अभी.
तर मगाशी आपण त्या गाडीमध्ये पब्लिक बघितलं, आता इकडे या गाडीमध्ये पब्लिक बघा.
झाला झाला
तर मित्रांनो आपण आलो तिकडे बघा आपल्या गाड्या इथे पार्किंग लागलेत आणि आपण आलो ते म्हणजेच हॉटेल एकविरा गार्डन जवळ. आणि इथे आपल्याला फ्रेश वगैरे होण्यासाठी जागा येते आणि इथूनच आपण सुरुवात करणार आहोत. म्हणजे थोड्या पुढे गेल्यानंतर आपण इथून चढायला सुरुवात सुरुवात करणार आहोत. तर दाखवतो तुम्हाला आता नाश्ता वगैरे आला इकडे, फ्रेश वगैरे झालोत. इकडे बघा नाश्ता वगैरे चालू आहे. <laughs> आता नाश्ता वगैरे आलाय आपल्याला इकडे. काय नाश्त्याला? कांदे पोहे, कांदे पोहेत नाश्त्याला शेव टाकून मस्त की <laughs> नाश्ता वगैरे करूया आपण. थंडी लागते आता,
हा, खूप थंडी वाजते आता, झुणका भाकरीची वाट बघतोय.
<laughs> थंडी खूप लागते. पत्र्याला बघा, पत्र्याला अक्षरशः सेच पकडलाय, थंडी खूप लागते. मित्रांनो फायनली आपण आलोत आता पायथ्याजवळ आलोत आणि इथून आपण आता रा राजगड किल्ला चढायला सुरुवात करणार आहोत. पाठीमागे बघताय आपण. आता चला जाऊया, पाली दरवाजाकडून चाललोत आपण. हे बघा दादा वगैरे आहेत. तर जी टी ॲडव्हेंचर टीम म्हणजेच घाटी ट्रेकर्स या लोकांसोबत आलो होतो आपण आज. समोरच आपल्याला दिसतोय राजगड. तर इकडे बघता राजगड किल्ला. राजगड किल्ल्याची उंची बघायला गेलो तर एक हजार तीनशे शहात्तर मीटर.
इथून आपला सुरुवात होतोय आपल्या ट्रेकला खरी. तर बघूया, एंट्री तर केली आपण इकडून. इकडे बघतोय आपण राजगड किल्ल्याचा अभेद्य पाली दरवाजा. या दरवाजातून आपण प्रवेश करणार आहोत. तर चला, सुंदर अशा निसर्गाने वेढलेला हा रस्ता इकडे बघतोय आपण. आणि निसर्गामध्ये आल्यानंतर इथे जो गारवा जाणवतोय तो एकदम खतरनाक वाटतोय. आपले सर्व मंडळी पुढे चालत आहेत, अर्धी पाठीसुद्धा आहेत, कारण का जरा एक गाडी मोठी एक गाडी छोटी, त्या कारणामुळे पाठी पुढे झालेत. पण चला पुढे आपले सर्व मिळतीलच आता. हे बघा सगळेजण चढायला सुरुवात केली आता, सर्वजण चढतायत. हे बघा,
अपन छह जन छह जन साथ में वो उसको नया फ्रेंड मिल गया ना अभी.
आज राजगड किल्ला चढत असताना काहीतरी वेगळंच वाटत होतं, कारण का ज्यांना आपण ओळखत सुद्धा नव्हतो त्यांची आज आपल्याला ओळखसुद्धा झाली. वेगवेगळ्या ठिकाणाहून येणारी ही लोकं आज आपली आपली बनून राहिली. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा, अजून व्हिडिओ खूप मजेदार आहे.
बघू व्हिडिओ मध्ये बघा. नाही, पहिल्यांदाच चाललाय. आम्ही तसं चढलोय आमच्या तिकडे सिंहगड. मी पहिल्यांदाच चाललोय.
बघा या आता दमल्यात, आता पूर्ण दमून गेले त्या. दम लागला तुम्हाला? हां दम लागला?
राजगड चढलाय.
हां इकडे बघा,
ए तिकडे बघा मागे.
दमली ना आता? हाय हाय, एवढा कॉन्फिडन्स नाही करते, दमलेच पण.
बोलत जाते म्हणून.
इकडे बघा, समोरचा आपल्याला बालेकिल्ला दिसतोय राजगडाचा, आणि ही आपली पायवाट आहे मेन. त्या पायवाटीच्या इकडे खाली बघितलं तर संपूर्ण आपल्याला दरी बघायला मिळते. इकडे बघा, आणि समोरच आपला तोरणागड दिसतो, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी जिंकला होता आणि स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं होतं, तोच म्हणजे हा तोरणा. तर वरती जाऊया आपण. हे बघताय जवळजवळ आपण पोचलोत. इकडे दरी बघतोय आपण. आणि हे बघा, ही सर्व मंडळी आपलीच आहेत, येत आहेत, अर्धे खालीसुद्धा आहेत.
बघतोय आपण अर्ध्यात म्हणजे अर्ध्या रस्त्यात चढल्यानंतर इकडे आपल्याला पायवाट पायरी मार्ग चालू झाला आहे. पायरी मार्ग बघत असाल तुम्ही, हा प्रॉपर पायरी मार्ग आहे इथे. अर्ध्या रस्त्यात आलो आणि हा बघा छोटासा मावळा आपला कसा चढतोय बघा.
हाय कर. जय शिवराय बोल, जय शिवराय.
हम्म जय भवानी.
जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव.
<laughs> नाव काय आता?
ओजस.
ओजस. किती वर्षाचा आहे तरी पण?
तीन वर्षाचा.
तीन वर्षाचा आहे बघा.
चलो.
आणि राजगड चढण्यासाठी आलाय. <laughs> फास्ट चालतोय तो. तर आपण येऊन पोचलो ते म्हणजेच फायनली म्हणजेच पाली दरवाजाजवळ, जो राजगडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे, तिथे येऊन पोचलोत आपण आता. अजून तर आपली मंडळी अजून आले नाही, बघूया अजून किती जण येत आहेत. अजून भरपूर जण यायचे बाकी आहेत. हा मुख्य दरवाजा आहे तो म्हणजेच पाली दरवाजा. इकडे बघा एवढे जण आलेत आत्तापर्यंत. आणि इकडून हा व्ह्यू बघा, खाली दरीच दरी दिसते नुसते. आणि इकडून अजून लोक येत आहेत, हे बघा. तर मित्रांनो फायनली आपण आलो ते म्हणजेच राजगडाचा जो पाली दरवाजा आहे, मेन दरवाजा आहे राजगडाचा. हा जो राजगडाचा मेन दरवाजा आहे, जो पाली दरवाजा आहे, त्याच्यामधून आतमध्ये आपण प्रवेश केला. आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही इकडे बघत असाल, ह्या ज्या तुम्ही इकडे बघताय, हे जे बघताय भाग, तर हे भाग कशासाठी असावेत, तर त्यावेळेला दगडी फेक किंवा भाले वगैरे फेकून शत्रू जर आलं कधीच तर ते मारण्यासाठी. आणि त्यावेळेला या खोलीची रचना बघा अशी केली आहे की इथून जर आपण बघितलं तर डायरेक्ट आपल्याला तोरणागड दिसतो. दाखवा समोर वर कर, जर समोर जर डायरेक्ट आपण बघितलं आपल्याला तर तोरणागड दिसतो. तर इकडे बघा असाल आपण पाली दरवाजातून दाखव, पाली दरवाजातून सरळ आतमध्ये आल्यानंतर इथून जर आपण समोर बघितलं तर आपल्याला डायरेक्ट तोरणागडाचं दर्शन होतं. तर खूप सुंदर पद्धतीने इथे रचना अशी केली आहे. तर चला जाऊया आपण पुढे. इकडे बघतोय आपण या दरवाजातून, पाली दरवाजातून आत आल्यानंतर इकडे समोरच्या बुरुजाकडे आल्यानंतर आपल्याला हा एक प्रवेशद्वार दिसतो, जो आपला थेट जो आपला पाली दरवाजा आहे, जो आपला थेट पाली दरवाजा आहे त्याच्या माथ्यावरती पोहोचवतो. इकडे बघतोय आपण,
हा हा माझ्याकडे आहे.
हा इथेच खाली आपला पाली दरवाजा आणि पाली दरवाजाच्या वर आलोत आपण माथ्यावरती. इकडे बघा हा प्रवेशद्वार आहे पाली दरवाजा इथे, आणि आपण त्याच्यावरती आलोय आपण आता.
पाली दरवाजा पार करून आल्यानंतर या भागाकडून आल्यानंतर आपल्याला हा लागणारा दुसरा अजून एक प्रवेशद्वार. तर चला इथे या प्रवेश प्रवेशद्वारातून आत प्रवेश करूया आपण आणि आतमध्ये बघूया अजून आपल्याला काय बघायला मिळते पुढे गेल्यानंतर.
व्हिडिओ चालू केला काय काय?
इथे बघताय आपण पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या भूमीचे पावित्र्य राखा, म्हणजे ही सूचना दिली आहे आपल्याला, तर आपण ते पावित्र्य राखलं पाहिजे. दरवाजातून आत आत आल्यानंतर आपल्याला इकडे या छोट्याशा देवड्या पाहायला मिळतात. I think त्यावेळेला हे सैनिकांसाठी असत. ज्यावेळेला इथून मावळे ज्यावेळेला इथून हल्ला होत असत त्यावेळेला इथून त्यांच्यावरती काहीतरी फेकलं जात असत. इकडे बघतोय आपण. इथे आल्यानंतर आपले छोटेसे गुफेसारखं बघायला मिळते आणि इथे आतमध्ये छोटेसे एवढंच आहे आणि इथून होल आहे. कशासाठी असावं हे काही समजलं नाही, पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवून सांगा. महाद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला इकडे सुंदरशी तटबंदी बघायला मिळते आणि मजबूत तटबंदी ही आत्ता बांधलेली तटबंदी आहे, कारण का हे दिसतंय हे बघा चुना आणि गुळ वापरून आत्ता बांधलेली तटबंदी दिसण्यात येते आणि पूर्वीच्या काळामध्ये बांधलेली तटबंदी बघू शकता तुम्ही इकडे. तटबंदीवर आल्यानंतर आपल्याला जागोजागी अशा प्रकारच्या जंग्या पाहायला मिळतात. तर या शत्रूंवर हल्ला करण्यासाठी किंवा बघण्यासाठी असं ते. ते आल्यानंतर आपल्याला इकडे बघा हे आपल्याला तलाव बघायला मिळते आणि इकडे बघा खूप मंडळी आले अजून.
नाही, काय काय बोलते तो ऐक.
तर आपण आता आलो ते म्हणजेच जिथे ही बघतोय सर इकडे सदर आहे आणि इकडे आल्यानंतर पाठीमागे बघतोय आपण हा इकडे जो अवशेष दिसतोय आपल्याला आज पडक्या अवस्थेत बघायला मिळतोय तो अंबारखाना आहे. त्याच्यानंतर इकडे बघायला गेलो तर राजवाड्याचा अवशेष आहे आणि पाठीकडे इकडे या साईडला बघायला गेलो तर इकडे आपल्याला कोठार म्हणजेच धान्य कोठार त्यावेळेला ठेवायचे, त्यावेळेला ते धान्य कोठार कसं आहे ते आपण बघूया जाऊन. तर चला. तर मित्रांनो तुम्हाला घाटी ट्रेकर्स या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिला आहे, त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा.
हो जा, घेऊन जा घरी, एक पोती घेऊन जा.
चलो चलो गार वाटतं नाही. तर इकडे आपण बघतो इथे आल्यानंतर आपल्याला इथे तोफ बघायला मिळतात, म्हणजे आता तुटलेल्या अवस्थेत बघायला मिळतात. तर इकडे बघा वेगवेगळे तुकडे इथे पडले, इकडे बघा. नंतर बघतोय आपण रामेश्वर मंदिर बघायला मिळते आपल्याला. इकडे बघा हे रामेश्वर मंदिर आपल्याला इथे बघायला मिळते आणि इथूनच खाली आल्यानंतर आपल्याला पद्मावती देवीचं मंदिर बघायला मिळते.
तर आपण आता आलो ते म्हणजे चोर दरवाजाकडे. तर इकडे बघा चोर दरवाजा. तर चोर दरवाजा बघा, दोन बाजूला दोन बुरुज आहेत आणि त्याच्यामध्ये असलेला हा चोर दरवाजा. हा, तर आपण चोर दरवाजा गुंजवणी दरवाजा बघून आल्यानंतर आपण येतो ते म्हणजे तिकडे सदर वगैरे पाहिले आपण आणि त्याच्यानंतर वरती येतोय म्हणजेच बालेकिल्ल्याकडे जातोय. आणि बालेकिल्ल्याकडे गेल्यानंतर आपण तिकडून जाणार आहोत सुया माचीकडे. तर पहिला बघूया आपण बालेकिल्ला. तर बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी सर्व पब्लिक आहे. अजून बाकीचे कुठे गेले काय माहिती, सर्व वेगवेगळे गेलेत. आम्ही आलेत, आम्ही आलो तिकडे अर्धे जण. तर बघूया वरती चढतो आता आणि बालेकिल्ल्याचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि बालेकिल्ल्यावर चढताना काय अवस्था होते हे दाखवतो, कारण का बालेकिल्ला बघायला गेलात तर रिस्की आहे. चला तर मित्रांनो इकडे बघताय बालेकिल्ल्यावर चढण्यासाठी गर्दी बघा किती आहे. तर आपण पहिला जाऊया सुवेळा माचीकडे, हत्ती नेडे वगैरे बघून येऊया. नंतर जाऊया आपण बालेकिल्ल्यावरती, बघूया जर टाईमच भेटला, म्हणजेच जर चढायला मिळालं तर आपण जाऊ. हे बघा हे सर्व नेते येतात, कारण का बालेकिल्ला असा आहे की जिथे एका वेळी एकच चढू तरी शकतो, नाहीतर उतरू तरी शकतो. चल खाली उतर. तर आता आपण चाललो ते म्हणजे सुवेळा माचीकडे. आणि सुवेळा माचीकडे जात असताना आपल्याला वरती एक रस्ता लागतो, तो म्हणजेच दुबई. तिकडे जाण्यासाठी आपल्याला एक मार्ग लागतो, पण आपण तिकडे नाही जात, आपण सुवेळा माचीकडे चाललोय. तर चला जाऊया.
मित्रांनो, आपल्या चॅनलला like subscribe subscribe like subscribe आणि शेअर जास्तीत जास्त करा.
ओके, बेल आयकनला क्लिक करा.
ओके, धन्यवाद. बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.
चला पुढे भेटू आता डायरेक्ट सुवेळा माचीकडे. परत तिथे आपण हत्ती नेरडे बघणार आहोत, हत्ती प्रस्तर बघणार आहोत.
सॉरी, माझा घसा बसलाय त्यामुळे माझी बोबडी वळली.
चला. हां, सुवेळा माचीकडे जात असताना आपल्याला हनुमान मंदिर लागतं.
आपण या दरवाजामधून बाहेर आल्यानंतर आपण हत्तीनेळीकडे जात असतो आणि हत्तीनेळीकडे जात असताना इथे आपल्याला दगडामध्ये गणपती बाप्पाची प्रतिमा बघायला मिळते. इकडे बघा, खूप सुंदरशी प्रतिमा आहे दगडामध्ये. आता आपण चाललो ती म्हणजे हत्तीनेळीकडे, तर बघूया आपण हत्तीनेळे इथे. चला मित्रांनो, इथे आल्यानंतर इथे आपल्याला हत्तीनेळे बघायला मिळतोय.
टाइमपास करू.
पहिला आपण बघूया हत्ती प्रस्तर बघूया. समोरून हत्तीच्या आकाराचा जो दगड दिसतो तो बघतोय आपण, आता दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यानंतर. चला, आपण सोयामाच्या शेवटच्या टोकाकडे आल्यानंतर आपल्या इकडे पाण्याचं टाकं बघायला मिळते एक, आणि इकडे शेवटचं टोक आहे इथे. इकडे बघा, सोयामाचीच्या शेवटच्या टोकाला आलो आपण. आणि इकडे बघा, इकडे आत आल्यानंतर इकडे बघतोय आपण ही तटबंदी बघायला मिळते. इथे हनुमंताची मूर्ती बघायला मिळते आपल्याला दगडीमध्ये. इकडे बसलेत सगळेजण. हे बघा मित्रांनो, आता मी आलोय म्हणजे आतमध्ये, ज्या आपली सोयामाची आहे त्याच्या जी तटबंदी आहे तिच्या आतमध्ये, तर ही नक्की पायवाट आहे. तर आज कदाचित हिचा पायवाट म्हणून उपयोग केला जात असेल, अजून कशासाठी उपयोग केला जाते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. इकडे बघा हत्ती निळे इथे, आणि इथे हत्ती निळेच्या इथे चढता येतात सर्वजण. <coughs> बघूया, एवढी जण गेले तर ते आता उतरतायत. फायनली आपण हत्ती निळेमध्ये आलो आणि हत्ती निळेमध्ये आल्यानंतर इकडे मधमाशांचं इकडे पोळं आहे. पण इथे आल्यानंतर जास्त काळजी घ्या, आरडा आरडाओरडा करू नका किंवा सेंट वगैरे आपण मारून येतो, तर इथे आल्यानंतर सेंट वगैरे मारून येऊ नका, कारण का त्या कारणामुळे या मधमाशा वासाने तुमच्यावर अटॅक करू शकतात आणि तुम्हाला चावूसुद्धा शकतात. तर हत्ती निळेमध्ये आल्यानंतर याची काळजी घ्या, कारण का इथे आता उठले आहेत त्या दिसत आहेत इथून, मला दाखवतो तुम्हाला. इकडे इथे उडताना दिसत आहेत, तुम्हाला दिसतील का माहिती नाही. या बघा, या टोकामध्ये इथे मधमाशा खूप आहेत. हत्ती निळेमधून इकडून बघा व्ह्यू बघा, आपल्याला इकडे पद्मावती माची सुद्धा दिसते आणि हा इकडचा परिसर सुद्धा दिसतो. तर चला आता आपण जाऊया खाली. मित्रांनो, सोयामाची फिरू आलो, पण आता आपल्या समोर बालेकिल्ला दिसतोय. बालेकिल्ल्यावर जाताना येणार नाही आपल्याला, कारण का इथूनच गर्दी बघायला मिळते. हे बघा, इथूनच खूप गर्दी आहे इथे बालेकिल्ल्यावरती. तर बघूया आपण आता तिकडे जाणार आहोत, सर्वजण तिकडे मिळणार आहेत आता सोबत. इकडे बघा, आणि अर्धे जण येत आहेत पाठीकडून.
उगाच चढलो मग आपण, एवढा पट्टा आहे ना.
आणि इकडे दिसतोय आपल्याला संजीवनी माची. त्याच्यानंतर आपल्याला इकडे संजीवनी माची बघायला मिळते. त्याच्यानंतर इकडे आपल्याला सिंहगड बघायला मिळतो. त्याच्या त्या पलीकडे तोरणा आहे आणि त्या पलीकडे रायगड आहे, तो दाखवतो तुम्हाला नंतर तिकडून. चला आपण बहुतेक राजगड तर फिरलो आणि आता उतरायला सुरुवात करतोय. सर्व निघालेत.
हाय हाय, सगळीकडे हाय हाय हाय.
इकडे बघा,
इकडे ते प्रबलगड आणि हे बघ कालवंती.
येणार ना.
आधी सांगायचं ना, हात दाखवला असता.
<laughs> रुमाल दिसली.
थांब लगेच. मला गेले ना ते कोणाला गेले? नव्वद बावीस पुन्हा जाऊ. उचल उचल. हॅलो, आहे की इकडेच.
तर इकडे बघा आता आपण दुपारचे जेवायला बसलोय. मस्तपैकी चिकन भाकरी आणि आणि तर मित्रांनो, राजगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. चला जेवायला या सर्वांनी.